माय माऊली विचारवंत संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शिवजागर शंकराचे गाणे. शिवकैलासेचा नाथ माझ्या डोईवर हात, शिवकैलासेचा नाथ माझ्या डोईवर हात, शिवकैलासेचा नाथ, शिवकैलासेचा नाथ माझ्या डोईवर हात, शिवकैलासेचा नाथ माझ्या डोईवर हात. माझ्या डोईवर हात ठेवतो शंभू भोलेनाथ, माझ्या डोईवर हात ठेवतो भोले शंभूनाथ. मी धरितो सोमवार, पिंडीवर वाहतो बेलपुष्पहार. मी धरितो सोमवार, पिंडीवर वाहतो बेलफुलहार. ध्यानी मनी सदा राहे माझ्या ते हृदयात, ध्यानी मनी राहे सदा माझ्या प्रेम हृदयात. शिवकैलासेचा नाथ माझ्या डोईवर हात, शिवकैलासेचा नाथ माझ्या डोईवर हात, माझ्या डोईवर हात, माझ्या डोईवर हात, शिवकैलासेचा नाथ माझ्या डोईवर हात. हात ठेवितो ठेवितो माझा भोलेनाथ, हात ठेवितो ठेवितो माझा भोलेनाथ. ऐसा कोठे आहे देव नाम घेता अनुभव, ऐसा कुठे आहे देव नाम घेता अनुभव. भिलनीच्या पाठोपाठ मागे रानावनात पळे, भिलनीच्या पाठोपाठ पळे रानावनात. शिवकैलासेचा नाथ माझ्या डोईवर हात, शिवकैलासेचा नाथ माझ्या डोईवर हात. माझ्या डोईवर हात ठेवतो शंभो भोलेनाथ, माझ्या डोईवर हात ठेवतो शंभो भोलेनाथ. शिवकैलासेचा नाथ माझ्या डोईवर हात. शिव शिव क्षणोक्षणी जनी धन्य तोच प्राणी, शिव शिव क्षणोक्षणी जगी धन्य तो प्राणी. साठवली मूर्ती माझ्या माझ्या हृदयात, साठवली मूर्ती माझ्या माझ्या हृदयात. शिवकैलासेचा नाथ माझ्या डोईवर हात, शिवकैलासेचा नाथ माझ्या डोईवर हात. माझ्या डोईवर हात शंभू ठेवतो कैलासनाथ, माझ्या डोईवर हात ठेवतो टेम्पो शंभूनाथ, माझ्या डोईवर हात ठेवतो टेम्पो शिव शंभूनाथ. गाऊ नाचू आनंदाते पाहू कैलासीचे राणी, गाऊ नाचू आनंदाते पाहू कैलासीचे राणे. भक्त येती शिव भजनात, भक्त येती बाई सगळे शिव भजनात. शिव कैलासेचा नाथ माझ्या डोईवर हात, शिव कैलासेचा नाथ माझ्या डोईवर हात. माझ्या डोईवर हात ठेवतो बोल शंभो भोलेनाथ, माझ्या डोईवर हात ठेवतो ठेवतो शंभो भोलेनाथ. शिव कैलासेचा नाथ माझ्या डोईवर हात, शंभो कैलासेचा नाथ माझ्या डोईवर हात, शंभो कैलासेचा नाथ माझ्या डोईवर हात. ओम श्री शिवाय नमस्ते, श्री शिवाय नमस्ते, श्री शिवाय नमस्ते, श्री.